धुळे शहरामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये एक संदीप पाटील नावाचा जवान झाला महाराज. त्या जवानाची कथा तुम्हाला सांगतो, त्या जवानाची कथा तुम्हाला सांगतो महाराज. काय त्या जवानाची कथा महाराज? जीवनामध्ये आई मी बाप मेले, मुलगा तो जन्माला आला, आईच्या पोटी जन्माला आला आणि महाराज त्या ठिकाणी बाप बाप मेला. आई आणि मुलगा हे फक्त दोघंच राहू लागले. आई लेकराच्या आधाराने जगू लागली. माझा मुलगाला मोठं करू, त्याला शिकू, लेकराच्या आधाराने जगू लागली बरं का. पण ती आई सुद्धा अशी होती महाराज, ती आई विधवा जरी झाली असेल पण तिच्या अंतःकरणामध्ये एकच होतं, ती सुद्धा देशभक्ती देशभक्ती आणि परमार्थी संस्काराची बाई होती, जिजाऊच्या वंशातली बाई होती. ती म्हणते की माझा बाळ जन्माला आलाय ना तर माझ्या लेकराला मी देशभक्तच बनवेल. महाराज लेकराला तिचे संस्कार दिले, शिवबाचे संभाजीराजेचा इतिहास सांगितला आणि माझ्या तरुणाचं त्या लेकराचं रक्त सळसळत केलं आणि लेकरू सुद्धा महाराज भरती झाला तो मिलिटरीमध्ये. आईची आईची छाती फुगून आली, माझा लेकरू जवान झाला. अख्ख्या गावाला पेढे वाटले बरं का. एक कोलता एक लेकरू जवान झाला म्हणून पेढे वाटणारी आई आहे महाराज. हा, आपलं पोरग दारू पिऊन आलं आणि बाय बापाने ठोकलं तर म्हणजे हा राहू दे, एकुलता एक एवढी इस्टेट कशाला करायची म्हणून. आपलं पोरग दारू पिऊन आलं तर आपल्याला गोड वाटते असंही महाराज. पण ही आई होती, आईची कूस पवित्र होती. लेकर जवान झाला, जवान तो सीमेमध्ये सीमेवर लढण्यासाठी जाईल, माझं लेकरू जाईल. महाराज बॅग पॅक केली, तारीख ठरली, त्या तारखेला महाराज त्या ठिकाणी पूजन केलं, औक्षण केलं, बाळा माझ्या देशाची चांगली सेवा कर. निघून गेला. निघून गेल्यानंतर बरेच दिवस गेले. बरेच दिवस गेल्यानंतर त्या ठिकाणी अंतःकरणामध्ये भूमिका निर्माण झाली आईच्या मनामध्ये की आता माझा मुलगा मोठा झालाय, त्याचं लग्न केलं पाहिजे. त्याचं काय केलं पाहिजे? लग्न केलं पाहिजे. म्हणून लेकराला फोनवर सांगितलं, संदीप बाळा एक गोंडस आणि सुंदर मुलगी शोधते आणि तुझं लग्न ठरवून टाकते. संदीपनेही विचार केला की आता आपली आई म्हातारी झाली, एक पुरती माझी आई, तिची सेवा करणार कोणी नाही, मी होतो तोपर्यंत सेवा केली, माझ्या आईची सेवा करणारा कोणतरी पाहिजे. म्हणून ठीक आहे म्हणले आई, मुलगी शोधून ठेव, मी लग्न करून टाकेल. महाराज सुट्ट्यांचा दिवस दिवस ठरला. या आईने सुद्धा सुंदर अशी पोरगी, सुसंस्कृत घरातली पोरगी शोधली आणि सांगितलं, बाळा पोरगी शोधली बरं का तुझ्यासाठी. साखरपुड्याची तारीख ठरली काका. संदीप त्या सुट्ट्यांमध्ये त्याच वेळेस घरी आला. मस्त थाटामाटा साखरपुडा केला. परिसरातील सगळी लोक गोळा झाली, अख्ख्या गावाने आशीर्वाद दिले, साखरपुडा झाला. साखरपुडा झाल्यानंतर आता आई मी जातो आणि पुढच्या सुट्ट्यांना लग्नाची तारीख काढून ठेवू. साखरपुडा झाला, संदीप पुन्हा सीमेवर निघून गेला. महाराज बरेच दिवस गेले आणि दोन तीन चार पाच महिन्यांनी पुन्हा सुट्टीची तारीख डिक्लेअर झाली. संदीप तुला अमुक अमुक तारखेला सुट्टी मिळणार. त्या ठिकाणी महाराज फोन केला, आई मला सुट्ट्याची सुट्ट्यांची तारीख जाहीर झाली, मला सुट्ट्या प्राप्त झाल्या. आईने लगेच ब्राह्मणाला बोलवलं, लग्नाची तारीख काढून टाकली.
महाराज गावकऱ्याच्या गावाच्या सरपंचाला लावून, सगळ्या लोकांना लावून, नातेवाईकांना लावून पत्रिका छापून टाकल्या. अख्ख्या अख्ख्या नातेवाईकांना पत्रिका टाकून छापून वाटून टाकल्या. अख्खा वराड संदीपच्या लग्नासाठी महाराज त्या ठिकाणी तयार झालं. संदीपच्या लग्नात जायचंय. संदीपही आनंदाने महाराज त्या ठिकाणी पत्नी बरोबर फोनवर बोलू लागला आणि संसाराच्या गप्पा रंगू लागला. संसार रंगू लागला. कसा संसार करायचा, बायकोच्या बरोबर कसा संसार करायचा, बायकोशी रोज गप्पा मारून संसाराच्या आणि आईची सेवा, देशभक्तीची सेवा याच्यावर पत्नीशी चर्चा करायचा. ती ती मुलगी सुद्धा ती मुलगी सुद्धा भाग्यवान स्वतःला समजायला लागली की मला असा नवरा भेटला. ती सुद्धा कधी याच्या गळ्यात माळ घालेल, कधी मी याच्याबरोबर विवाहित होईल, ती मुलगी सुद्धा वाट पाहू लागली. काका सगळं आनंदाचं वातावरण. तारीख ठरली, त्या तारखेला त्या ठिकाणी जायचं ठरलं. महाराज दोन दिवसांनी संदीपची तारीख त्यांनी रिझर्वेशन केलं आणि महाराज रेल्वेमध्ये बसणार येणार. दोन दिवसांनी महाराज बुकिंग केलेली होती रेल्वेची, बॅग वगैरे पॅक केली. तेवढ्यात महाराज सीमेवर दहशतवाद्यांचा हमला झाला. हे रिअल कहाणी बर का ही महाराज. हो महाराज त्या ठिकाणी दहशतवाद्यांचा हमला झाला आणि लगेच हाय अलर्ट केलं. सगळ्या जवानांना सांगितलं दहशतवाद्यांनी हमला केला. लगेच सगळे जवान महाराज रायफल घेऊन महाराज त्या ठिकाणी त्यांना सामना करण्यासाठी जाऊ लागले. त्याच्यात संदीप सुद्धा गेला. संदीप गेला महाराज आणि त्या ठिकाणी त्यांच्याशी चकमक सुरू झाली. इकडून महाराज अटॅक सुरू झाला, इकडून संदीपने महाराज चार ते पाच आतंकवादी ढेर करून टाकले. पण महाराज काय काळाचा घाला असेल, एका आतंकवाद्याची गोळी तिकडून सुटली आणि माझ्या संदीपच्या हृदयातच घुसली. महाराज संदीपच्या हृदयात घुसली, तिथेच महाराज रक्त बंभाळून पडला आणि माझा संदीप शहीद झाला. महाराज इकडं आई दुसरा दिवस उगवला. आई म्हणते माझ्या संदीप आज सकाळच्या गाडीने येणार आहे. महाराज ताट घेऊन, पूजेचा ताट घेऊन ती गेली, बस स्टँडवर गेली. आठ वाजेची सकाळची गाडी आली, सगळे प्रवासी उतरले, पण संदीप काही उतरला नाही. का हो? कंडक्टरला म्हणते ती म्हातारी आई, का हो माझा संदीप दरवेळेस तुम्ही या गाडीत आणायची, माझा संदीप आला नाही या गाडीत आज. म्हणले आई काहीतरी त्यांची तिकडची रेल्वे चुकली असेल, दुपारच्या गाडीने येईल. तशीच महाराज नाराज होऊन घरी आले. दुपारची गाडी आली, या गाडीत माझा संदीप शंभर टक्के असणार. महाराज घाईघाईत पूजेचा ताट घेतला आणि महाराज त्या ठिकाणी गाडीजवळ गेली, एसटी जवळ गेली. एक एक लोक, एक एक माणसं उतरली महाराज, पण शेवटच्या घडीला पाहिलं तर संदीपच उतरला नाही. आई पुन्हा नाराज झाली. कंडक्टर साहेबांना सांगितलं, का हो कंडक्टर साहेब तुम्ही म्हणले दुपारच्या गाडीने येणार, आला नाही. मग म्हणले शेवटच्या गाडीने शंभर टक्के येईल. आई निघून गेली. शेवटच्या गाडीचा टाइम झाला, पाच वाजले. आता या गाडीत तर माझा संदीप शंभर टक्के असणार. आनंदाच्या भरात ताट उचलला आणि महाराज बस स्टँडवर आली. एक दोन तीन चार अठ्ठेचाळीस प्रवासी उतरून गेले. शेवटी कंडक्टर उतरला, पण संदीप काही उतरलाच नाही. आई तर महाराज डोळ्यातून ढाय मोकलून अश्रूच निघायला लागले, का हो माझ्या संदीप आला नाही. तशीच महाराज दुःख भावनेने घरी आली आणि घरी आल्यानंतर त्या ठिकाणी दुःख होऊन रडू लागले की माझा संदीप का आला नाही. गावच्या सरपंचाला गावच्या सरपंचाला फोन आला. सरपंच जी सरपंच जी बोल रहे हो? बोले आपके गांव का संदीप आतंकवादियों से लड़ते लड़ते शहीद हो गया. सरपंचाच्या पायाखालची मातीच घसरली महाराज. त्या ठिकाणी सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांना बोलवलं आणि सगळ्यांनी या म्हातारीकडे, आई आईकडे, या शहीदाच्या आईकडे जायचं ठरवलं. त्या आईकडे आली आणि आईकडे आल्यानंतर त्या आईला विशेष वाटलं, अख्खं गाव, सरपंच, सगळी वाडी आपल्या घरी आली. आई गेल्या गेल्या काय म्हणायला लागली, अहो सरपंच साहेब, आपला संदीप येणार होता, तो काय आला नाही, बघा ना बरं, संपर्क करा ना तिकडं, तो आला नाही. असो, उद्या येईल तो आपला संदीप, पण लग्नाची तयारी झाली बरं सगळ्यांनी. लग्नाचं, माझा एकुलता एक मुलगा आहे, माझ्या मागे पुढे कोण नाही, तुम्हाला लक्ष द्यायचंय, लग्न चांगलं चांगलं पार पडलं पाहिजे. अशा लग्नाच्या सुखात्मक गोष्टी महाराज माझी ही आई सांगू लागली. पण काय माहीत की थोड्या क्षणात सरपंच तिला सांगणार की ज्या लग्न ज्याच्या लग्नाची तू वार्ता सांगते त्याच्या लग्नाची वरात नाही, तर त्याची अंत्ययात्रेची वरात होणार आहे. काही महिला त्या म्हातारीला आजूबाजूला आल्या, धरलं. सरपंच साहेब म्हणतात, आई आपला संदीप राहिला नाही, आपला संदीप शहीद झाला. ढाय मोकलून रडायला लागली महाराज, ढसा ढसा रडायला लागली. महाराज जीवनामध्ये एकुलता एक लेकरू, एकुलता एक मुलगा देशासाठी पाठवला, तोही शहीद झाला. आई तर ती आईचे ढाय ढाय ढसू ढसू रडू लागली. दुसऱ्या दिवशी महाराज शव आलं संदीपचं, अख्खा गाव गोळा झाला, अख्खा जिल्हा गोळा झाला आणि त्या ठिकाणी मीडिया सुद्धा गोळा झाली. प्रत्येकाची मतं घेऊ लागली. कोण म्हणतो माझा मित्र होता, कोण म्हणतो माझा भाऊ होता, कोण म्हणतो माझ्या आत्याचा मुलगा होता. महाराज शेवटी त्या आईला प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर सांगतो आणि आपण थांबू. त्या आईने उत्तर असं दिलं महाराज, ते उत्तर जर तुम्ही ऐकलं ना तर जीवनामध्ये तुम्ही स्वतःला गर्व महसूस करणार की अशा सुद्धा आई मातोश्री आपल्या भारतात झाल्या. ती आई काय म्हणते माहिती का? त्या आईला प्रश्न केला, आई तुमचा एकुलता एक मुलगा, तुम्ही विधवा, तुमच्या पाठीमागे कोणी नाही, तुमचा मुलगा शहीद झाला. त्यावेळेस त्या आईने काय उत्तर द्यावं माहितीये का? अरे म्हणले, या जगाच्या पाठीवर सगळ्यात भाग्यवान जर कोणी असेल म्हणले तर ती मी आहे, आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठी भाग्यवान माझी कूस आहे म्हणले. हो, जो देशासाठी शहीद झाला तो माझ्या पोटून जन्माला आला.
अरे म्हणा ठीक आहे, आई म्हणून मी दुःख करेल, पण व्यापक स्वरूपाने विचार करेल की मी भाग्यवान नाहीये. एकच काय, मला जर दुसरा मुलगा राहिला असता ना, त्याला सुद्धा देशासाठी पाठवलं असतं आणि तो सुद्धा शहीद झाला असता तरी मी विचार केला नसता. अशा मातोश्री आपल्या जगाच्या पाठीवर झाल्या. हे जवानांचं आयुष्य आहे, हे जवानांचं आयुष्य आहे काका. जीवनामध्ये काहींची लग्न नेमकीच जमली अशी शहीद झाली, काहीचे लग्न झाली शहीद झाली, काहींचे छोटे छोटे पोरं आहेत. म्हणून जीवनामध्ये महाराज यांचं हे दुःख नाही सांगायचं बरं का, यांची यशोगाथा सांगायची, ही यशोगाथा मांडायची. अशी पवित्र हुतात्मे आपल्या देशात झाले. म्हणून झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी अर्पण करून आता थांबतो.